ही खूप खूप जुनी गोष्ट आहे. अरबस्तानातील बसरा नामक नगरात राहणारा एक तरुण आपल्या आयुष्याला कंटाळलेला होता आणि सकाळ संध्याकाळ आपल्या अडचणी मोजत राहायचा. एकदा त्याच्या शहरात एक महात्मा आला. हा तरुणही त्याचे दर्शन घेण्यासाठी गेला. त्याला ही संधी मिळताच त्याने महात्म्याला एक प्रश्न विचारला. तो म्हणाला की, बाबा, मी खूप अडचणीत आहे. कृपया काहीतरी मार्ग सांगा ज्यामुळे माझ्या सर्व अडचणी दूर होऊ शकतील. तेव्हा तो महात्मा म्हणाला, मी तुझ्या अडचणीवरील उपाय सांगेन, पण एक अट आहे. मी तुझ्या अडचणीवरील उद्या उपाय सांगेन, पण एक अट आहे. तुला माझ्या पक्ष्यांची रात्रभर देखरेख करावी लागेल. त्यावेळी सर्वच उंट खाली बसतील, तेव्हा तू झोपून जा. त्या तरुणाने महात्म्याचे म्हणणे ऐकले. दुसऱ्या दिवशी महात्म्याने तरुणास विचारले, रात्री तुला झोप कशी आली? यावर तरुण म्हणला की, मी रात्रभर झोपू शकलो नाही. एकदा पक्षी एक झोपला की दुसरा पक्षी उभा राहत होता, यामुळे मला रात्रभर जागे राहावे लागले. तरुणाचे हे उत्तर ऐकून महात्मा म्हणाले की, असे होणारच. मग हे मला माहीत होते की पुढे म्हणाले की सर्व पक्षी कधीच एकाच वेळी बसू शकत नाही किंवा उडू शकत नाहीत. तेव्हा तरुण म्हणाला की, तुम्हाला माहीत होते, तुम्ही तरी मला हे काम का दिले बरं? त्याच प्रश्नावर महात्मा म्हणले की, आयुष्यात समस्या नेहमीच राहतात. एक संपली की दुसरी समस्याही येतच असती. त्यामुळे यावर न घाबरता त्यांना सामोरे जावे आणि आपण त्यांना संघर्ष करावे. तात्पर्य, यावर एकच संदेश आम्ही देऊ शकतो, जीवनातील समस्यामुळे विनाकारण तणाव घेऊ नये, तर नेहमी हिंमतीने त्याचा सामना करावा. धन्यवाद.